किती मॉब आहे? 1000-1500 पब्लिक नाही.
सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये दुहेरी लढत असून तुल्यबळ असे उमेदवार एकामेकासमोर आहेत. दरम्यान माणिकराव कोकाटे हे गेल्या 20 वर्षापासून या भागामध्ये आमदार आहेत. दरम्यान 20 वर्षामध्ये अनेक भागामध्ये विकास न झाल्याचे अनेकजण सांगतात. त्यात नांदूर शिंगोटे परिसर तसेच पांगरी इत्यादी परिसर, वावी या परिसरामध्ये पाण्याची समस्या अजूनही आहे. दरम्यान 20 वर्षापासून एक हाती सत्ता माणिकराव कोकाटे यांच्याकडे असून आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामे अनेक ठिकाणी राहून गेल्याचे मतदार सांगत आहे आणि नाराज देखील आहेत. इंडिया बुलसारखी कंपनी बंद पडल्याने ती चालू करण्यासाठी त्यांचे प्रयत्न अयशस्वी झालेले आहेत. दरम्यान परिसरातील नागरिक त्यांच्यावर नाराज आहे. दरम्यान जातीय समीकरण सध्या या भागामध्ये गाजत असून आज वाढदिवसाच्या निमित्ताने खासदार वाजे व माणिकराव कोकाटे हे शुभेच्छा देण्यासाठी एकत्र आले. यातून बरंच काही गणित झालं असून नागरिकांमध्ये असंतोष पसरलेला आहे. राजाभाऊ वाजे हे आतून जरी उदयभाऊ सांगळे यांचा प्रचार करत असले तरी बाहेरून ते माणिकराव कोकाटे यांच्यासाठीच लढत असल्याचे परिसरातील नागरिक बोलत आहे. दरम्यान आज सयाजी शिंदे हे देखील त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते, परंतु रॅलीमध्ये जी गर्दी होती ती खूप कमी प्रमाणात होती. दरम्यान उदयभाऊ सांगळे यांच्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांनी अनेकांची मनं जिंकली असून अनेक नागरिकांना तरुण, तडफदार व युवा चेहरा हवा आहे. यासाठी नागरिक त्यांच्या मागे असल्याचे उदयभाऊ सांगळे यांना पाठिंबा देखील मोठ्या प्रमाणात अनेक स्तरातून भेटत आहे.
किती मॉब आहे? 1000-1500 पब्लिक नाही.
दरम्यान सिन्नरचं वातावरण बदललं दिसतंय. दरम्यान वातावरण बदलल्यामुळे आज सिन्नरमधील कोकाटे साहेब यांचे जे जुने ऑफिस आहे, तानाजी चौक या परिसरातील ऑफिसमध्ये ग्रामीण भागातील अनेक मतदार व नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये येऊन लक्ष्मी दर्शन देखील करून जात असल्याचे दिसून आलेले आहे.
आणि नागरिकांमध्ये याबाबत मोठी चर्चा आहे. लक्ष्मी दर्शनामुळेच ते दर 5 वर्षाला निवडून येतात अशीही नागरिकांमध्ये जोरदार चर्चा आहे. दरम्यान होणाऱ्या सभांची गर्दी देखील आता कमी झाल्याचे सर्वत्र दिसत आहे. उदयभाऊ सांगळे यांना मोठ्या प्रमाणामध्ये सिन्नरमध्ये प्रतिसाद मिळत असून तेच विजयी होतील असे अनेक तरुण तडफदार तसेच ज्येष्ठ नागरिक देखील बोलत आहे. सिन्नरच्या जनतेला आता परिवर्तन हवंय असे अनेकांनी NASHIK JANMATजवळ बोलून दाखवले.
लोकांच्या जो मागे आहे त्यांना मतदान करणार.
कोण मागे आहे? लोकांच्या मागे कोण आहे?
लोकांच्या मागे सध्या मला हे फक्त खेळवणारे दिसतात.
हा
सर्व सर्व पक्ष खेळवणारे आहेत, लोकांना खेळवतात.
हा
पण आता बदल पाहिजे,
बदल हवा आहे म्हणजे उदयभाऊ सांगळे हवेत.
100% पाहिजे.
ओके ओके. आपल्या बरोबर दादा आहेत, तरुण तडफदार नवीन. दादा काय म्हणाल, आपल्याला आमदार कसे हवे?
आमदार सध्या विकास, कारण की 20 वर्ष झाले आमदार आहे, ते अजूनपर्यंत विकास नाही. विकास व्हायला पाहिजे. आमदार सिन्नर मतदारसंघामध्ये कुठं दिसत नाही.
बघा, माणिकराव कोकाटे यांच्यावर नाराज आहे. गेल्या 20 वर्षापासून आमदार आहे.
सिन्नरमध्ये कुठं रस्ते नाही, कोणत्या कंपन्या पण नाही अजून. किती बेरोजगार तरुण फिरतायत.
बेरोजगार तरुण असेच अजून फिरतायत. इंडिया बुल्स कंपनी देखील सध्या बंद आहे आणि लोकांचे धंदे वगैरे ठप झालेले आहे.
सध्या बंद आहे अजून. लोकांचे धंदे ठप्प झालेले.
त्यांचं म्हणणं आहे, तुमचं गाव कुठलं आहे?
सिन्नर.
सिन्नर. गावात पाणी आलंय तुम्हाला?
पाणी पाच मागच्या 20 वर्षापासून सांगता 24 तास पाणी लागून 7 7 4 4 5 5 दिवसांनी पाणी येतं.
सकाळ संध्याकाळ पाणी येतं?
कधी कधी दिवाळीच्या टायमाला 8 दिवसांनी पाणी आलं आम्हाला.
तर नाराज आहे, त्यांना बदल हवा आहे. उदय भाऊ सांगळे हे त्यांना आमदार म्हणून हवे आहेत, म्हणजे त्यांचं मतदान जे आहे ते उदय भाऊ सांगळेंना आहे.
निवडून हवे सांगळे यांना आहे.
दादा काय म्हणाल तुम्ही?
हा एकच ठरलंय, उदयभाऊ सांगळे.
एकच ठरलं आहे, उदय भाऊ सांगळे. बदल हवा आहे. गेल्या 2 दिवसामध्ये बराचसा जे माणिकराव कोकाटे यांचं नाव घेत होते पब्लिक, थोडासा बदल या ठिकाणी दिसतोय. परिवर्तन लोकांना हवं आहे. आपल्या बरोबर बाबा आहेत, जुने जाणकार, जुनं ते सोनं. काय दादा काय म्हणाल, कोण हवं आपल्याला आमदार?
आमचा पाहिजे आपले उदय भाऊ.
कोण? उदय भाऊ सांगळे.
हा,
जुनं ते सोनं, बदल हवा आहे. का बदल हवा आहे?
अरे चालूच आता. आता नवीन नवीन आपल्याला पाहिजे ना.
पाणी आलं का?
हा हा हा
पाणी आलं?
हा.
काय नाव तुमचं?
नवने पाठवलं, मनेगाव पाठवलं.
गाव कुठलं? मनेगाव पाटोळ.
हा,
गावामध्ये पाणी सुधारणा झाली आहे काही?
काय येते जाते, काय जात्या जात्या
हो, चला. आपल्या बरोबर आजी आहेत, आईंना विचारूया. आई, आई कुठे आहे तुम्ही गाव?
माळेगाव.
माळेगाव. काय म्हणता, तुम्हाला आमदार कसा हवा? उदय भाऊ सांगळे. काय तुमच्या गावामध्ये माळेगावला काही सुधारणा झाली? पाणी आलं, रस्ते आले?
आले होते, आता कुठं ते पाण्यामुळे.
पाण्यामुळे रस्ते फुटलेले आहेत. आईंना देखील बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे. काय नाव आहे आई तुमचं? कुठे कुठे? दादा, काय म्हणाल तुम्ही? झाले, 2 मिनिटं स्टॉप करा. आई बोला.